आपण आलेला आहात नक्कलोमध्ये काय नक्की चित्र असेल राज्यातलं विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आम्ही लढवतोय आणि या नगरपालिका ज्या आहेत या नगरपालिकांमध्ये विकासाची कामं झाली पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाला खऱ्या अर्थाने ज्या काही सोयीसुविधा मूलभूत सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत ही भूमिका शिवसेनेची राहिलेली आहे आणि म्हणून आपण विधानसभेच्या निवडणुकांमध्ये देखील पाहिलं की अडीच वर्ष जे मुख्यमंत्रीपदाचा माझा ता कार्यकाळ होता त्यामध्ये आपण विकासालाच प्राधान्य दिलं लोकाभिमुख कल्याणकारी योजना जशी लडकी बहीण योजना असेल इतर योजना असतील या सर्व योजना आणि विकास यांची सांगड घातली आणि त्यामुळे प्रचंड असं बहुमत मिळालं आणि यामध्ये प्रधानमंत्री मोदी साहेबांनी देखील शेतकरी सन्मान योजना सुरू केली आम्ही नमो शेतकरी सन्मान योजना केली पीक विमा योजना की शेतकऱ्यांसाठी देखील आपण लाडक्या बहिणींसाठी ज्येष्ठांसाठी सगळ्यांसाठी समाजातल्या प्रत्येक घटकासाठी आपण योजना केल्या आणि दुसरीकडे विकासाला चालना दिली आणि म्हणून विकासाने लोकाभिमुख कल्याणकारी योजनांची सांगड घातल्यामुळे लँडस्लाईड विक्ट्री विद विधानसभेच्या निवडणुकीत आम्हाला मिळाली आणि त्यामुळे आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दे देखील केल। कामावर केलेल्या कामावर आणि लोकांना मिळत असलेल्या योजनांवर फोकस आम्ही करतोय साहेब रावणाचा अहंकार देखील जाळून टाकलेला होता तसं आपल्याला या रावणाचा अहंकार जाळून टाकायचा त्यावरून कुठेतरी उलटसुलट चर्चा होत आहेत की आपण भाजपवर ही टीका केली नक्की काय ही टीका होती आणि काय अरे रावण कोण आहे हे सगळ्यांना माहीत आहे अहंकार कुणाला आहे हे सगळ्यांना माहित आहे एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा शाखा गरीब कुटुंबातला मुलगा मुख्यमंत्री झालेला कुणाला हजम होत नाही कुणाला पटत नाही जी मळमळ जळजळ नेहमी ते व्यक्त करत असतात आणि घरात बसून आ, लोकांची दुःख सोडवता येत नाही लोकांचे प्रश्न सोडवता येत नाही आणि म्हणून उंटावरून शेळे आखणारे कोण आहेत हे जे मी मुख्यमंत्री झाल्यापासून ज्यांच्या पोटात पोटदुखी आहे ते उबाटाचे आणि त्यांचे सगळे सह सहकारी यांना एक सर्वसामान्य माणूस मुख्यमंत्री झालेला अजून हजम होत नाही अजून त्यांना ती मळमळ पोटदुखी सुरू आहे त्यामुळे मी नेहमी म्हणतो कालच म्हणालो नाही मी यापूर्वी देखील म्हणालो आहे गर्व आणि घबांड जे काय आहे आणि अहंकार जो आहे अहंकार माणसाला संपून टाकतो ला अहंकाराने रावणाची लंकाही जळाली तरीसुद्धा मी सांगत असतो की माझ्यावर जे आरोप करतायत माझ्यावर जे टीका करतायत मला पाण्यात पाहतायत त्यांनी कधीतरी आत्मपरीक्षण करावं आत्मचिंतन करावं हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य कार्यकर्ता तर मुख्यमंत्री झाला हे त्यांना बिलकुल हजम झालेलं नाही त्यामुळे त्यांना नेहमी एकनाथ शिंदे पाण्यात दिसतो काय त्याला म्हणतात धनाजी धनाजी संताजी मोगलांना आपल्या घोड्या पा पाणी पिताना देखील त्यांना घोड्यांनासुद्धा दिसायचे तसं यांचं बसता उठता झोपता एकच एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेच्या नावाशिवाय त्यांना झोप लागत नाही त्यांना भूक लागत नाही आणि त्यांचा दिवस पूर्ण होत नाही त्यामुळे उभाटा आणि त्यांचे जे कोणी सहकारी आहेत यांना मी एवढंच सांगू इच्छितो एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री या रा राज्यातल्या जनतेने केलं आणि जनतेसाठी मुख्यमंत्री म्हणून अडीच वर्ष जे काम केलं मी त्याचं मला समाधान आहे साहेब खरंटिव्ह सामनाच्या माध्यमातून कुठेतरी फेक नरेटिव्ह आपल्या बाबतीत निर्माण केलं जातं असं वाटतं का कारण काल सामनामधून हे पहिल्यांदा सामना, सामना आता त्याचं उत्तर द्यायला मला खरं म्हणजे आवश्यकता वाटत नाही किती लोक सामना वाचतात हे मला माहीत नाही परंतु फेक नरेटिव्ह सामनामधून पसरवण्याचं जे काही काम सुरू आहे त्यांनी यापूर्वी देखील अनेक वेळा मी मुख्यमंत्री झाल्यानंतर आता मुख्यमंत्रीपद जाईल सरकार पडेल घटनाबाह्य सरकार हे सगळं बोलतच होते ना पण त्याला खरं ज्योतिषीत भेटलं नाही त्यांना त्यामुळे सामनाच्या मध्ये जे काही छापलं जात आहे चुकीच्या पद्धतीने फेक नॅरेटिव्ह पसर त्याच्या साम त्यांच्यावर कुणाचाही विश्वास नाही आमचे लोकही विश्वास ठेवणार नाहीत जनता विश्वास ठेवणार राज्य एका कार्यक्रमामध्ये कर दे। देखील पाटील खंजीर कुखकरसाची भावना धाराशिवमधले शिवसेनिक व्यक्त करता येतात ठिकठिकाणी देखील याच भावना आहेत येतात देखील ही स्थानिक पातळीवरची निवडणूक आहे लोकसभेला मोदीजींच्या साठी आम्ही सर्व एकत्र होतो लोकसभेला देशामध्ये मोदीजींच्या हात बळकट केले महायुतीमध्ये विधानसभेला महायुती जिंकली हे स्थानिक पातळीवरचं जे काही कार्यकर्त्यांच्या भावना असतात अपेक्षा असतात निवडणूक लढवण्याची त्यामध्ये निवडणूक आम्ही विरोधात लढवली याचा अर्थ मित्राचे शत्रू नाही झालो आम्ही त्यामुळे आमचा शत्रू महाविकास आघाडीचा आहे आणि तोच राहणार आहे साहेब कालच्या कार्यक्रमामध्ये तुमच्या दोन उच्च होत्या त्यामुळे एक नाराजी आहे प्रश्न तुम्हीच उत्तर हे तुम्हीच घडवता सगळं अरे मध्ये ज्यांचा सत्कार होता नीता भावे अंबानी मुकेश अंबानी हे तिथे येणार होते त्या खुर्च्या म्हणजे ते सत्कार मूर्ती होते एका बाजूला मुख्यमंत्री होते दुसऱ्या बाजूला मी होतो हे तुमचं सगळं आहे ना हे जरा काय म्हणतात ब्रेकिंग न्यूज टी आर पीसाठी या अशा तरी मनगडंत गोष्टी थोड्या थांबवा नाराजी वगैरे काय नाही का अरे बंधुप्रेम न्यूज चॅनल लाईक सबस्क्राईब व आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद